Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपण नख कधी काढले पाहिजेत, कुठला दिवस शुभ आहे आणि कुठला दिवस अशुभ आहे, ही संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर हे बघा, आपण कधी नख काढायला हवेत, कधी केस धुवायला हवेत, कधी कापायला हवेत, या किंवा प्रत्येक गोष्टीबाबत आपल्या शास्त्रामध्ये हे नमूद केलेलं असतं आणि त्याबद्दलच आज आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कुठला दिवस शुभ आहे हे बघा, तुम्हाला हे पाळून हे नियम जे आहेत ते संपूर्ण आपल्याला पाळायलाच पाहिजे. कारण हे बघा, हे नियम पाळून तुम्हाला खूप काही भेटणार आहे असं मी तुम्हाला सांगत नाही, पण आपण जे म्हणतो ना, तुम्हाला मेहनत करणं ती करणंच आहे, पण तुम्हाला नशिबाची साथ पाहिजे असेल तर आपल्याला हे नियम हे पाळलेच पाहिजे. तुम्हाला लक हे नियम पाळल्यामुळे, लक जे आपण म्हणतो ना आपल्यासोबत असतं, ते हे नियम पाळल्यामुळे आपल्यासोबत राहत असतं. तर हे बघा, नख सगळ्यात प्रथम म्हणजे नख कापलेली हे कुठेही, काही जण काय करतात, नख कापतात आणि कुठेही फेकून देतात किंवा तसेच नख काढतात, तर असं पूर्णपणे चुकीचं आहे. हे बघा, नख कुठे कापणं कुठं फेकणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर आपल्या नखांवरून सुद्धा आपल्यावर करणी बाधा होऊ शकते, हे लक्षात घ्या. किंवा कुठली वाईट शक्ती आपल्या मागे लागू शकते, किंवा आपल्या नख खूप म्हणजे असं काही ठिकाणी असं सुद्धा म्हटलं जातं की कोणाच्या पायदळी सुद्धा नख आले पाहिजे नाहीत किंवा कोणी ओलांडला जाणार नाही अशा ठिकाणी आपल्याला नख टाकायचे असतात. का तर हे असं म्हटलं जातं की कोणाच्या पायदळी आल्यामुळे किंवा कोणी ते नख ओलांडल्या गेल्यामुळे आपल्यावर कर्जांचा डोंगर हा वाढत जात असतो. त्यामुळे आपला नख हे सुद्धा आपल्या एका शरीराचा भागच आहे, त्यामुळे आपल्याला ते देखील सांभाळणं तितकंच गरजेचं असतं. त्याचबरोबर आपण नख कापलेले कुठेही टाकतो तर ते कुठेही न टाकता तुम्ही तुमच्या एका कागदाच्या पुडीमध्ये बांधून एका डस्टबिनमध्ये टाकू शकता. आपल्या इथे तिथे कुठेही आपले नख टाकल्या जाणार नाही याची काळजी आपण स्वतः घ्यायची आहे. हे बघा, लहान मुलं असो किंवा मोठे असो, लहानापासून मोठ्यापर्यंत हे नियम सगळ्यांनाच असतात. त्यामुळे आपण आपले नख हे किंवा कुत्र्या मांजरांकडे मांजरं ज्या ठिकाणी वावरतात किंवा जनावरं ज्या ठिकाणी फिरतात वगैरे अशा ठिकाणी आपले नख टाकायचे नाही, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे आपण आपले नख कापलेले सुद्धा आपण योग्य ठिकाणी टाकणं हे तितकंच गरजेचं असतं.
तर आता आपण नख कधी काढायला पाहिजे ते बघूया. हे बघा, सोमवार हा नख काढण्यासाठी शुभ मानला जातो. त्याचबरोबर मंगळवार हा अतिशय सगळ्यात शुभ दिवस म्हणजे मंगळवार हा नख कापण्यासाठी मानला जात असतो. मग मंगळवारी नख कापल्यामुळे आपल्यावरचा कर्जाचा डोंगर जो आहे तो कमी होत असतो असं म्हटलं जातं. आपली आर्थिक प्रगती होत असते, आपली आर्थिक उन्नती होत असते. त्यामुळे आपल्याकडे पैसा हा आकर्षित होत असतो, आपल्याकडे पैसा टिकायला सुरुवात होत असते. त्यामुळे मंगळवार हा अतिशय शुभ, आपल्या शास्त्रामध्ये सगळ्यात शुभ वार नख कापण्यासाठी मंगळवार हा दिलेला आहे. बुधवार देखील नख कापण्यासाठी शुभ असतो. गुरुवार सुद्धा नख कापण्यासाठी शुभ मानला जात असतो. त्याचबरोबर शुक्रवार सुद्धा आपल्या नख कापण्यासाठी हा शुभ मानला जातो. शुक्रवारी नख कापल्यामुळे आपल्याकडे हळूहळू पैशांची आवक व्हायला सुरुवात होत असते. आपल्याकडे हळूहळू शुक्रवारी नख कापल्यामुळे आपल्याकडे हळूहळू पैसा यायला सुरुवात होत असते. त्यामुळे शुक्रवारी सुद्धा नख कापणं हे तितकं शुभ मानलं जात असतं. शनिवार सुद्धा नख कापण्यासाठी शुभ असतो, पण इतका शुभ नसतो जितके मंगळवार, गुरुवार किंवा शुक्रवार हे मानले जात असतात. त्यामुळे आपण शनिवारी नाही नख कापले तर ठीक आहे, किंवा तुम्हाला जर अर्जंट असेल तर तुम्ही कापू शकता. त्याचबरोबर रविवार, आता आपण सुट्टीचा दिवस असतो, त्यामुळे बहुतेक जण 90% लोक हे रविवारीच नख कापत असतात, किंवा आपण निवांत असतं, सुट्टी असते ऑफिसला वगैरे, जे कोणी वर्किंग असतात किंवा घरात पण मुलांना शाळेला सुट्टी असते वगैरे, मग आपण नख कापणे वगैरे हे कामं हे रविवारी ठीक करत असतो. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण रविवार हा नख कापण्यासाठी अशुभ असा वार मानला जात असतो. चुकूनही आपण रविवारी नख कापायचे नसतात हे लक्षात घ्या. तुम्ही सगळ्यात शुभ म्हणजे मंगळवार, गुरुवार किंवा शुक्रवार या 3 दिवसातून तुम्ही कापले तर अतिशय उत्तम आहे. त्याचा आपल्याला लाभ होत असतो, त्याचा आपल्याला आर्थिक फायदा होत असतो. त्यामुळे आपण आणि सगळ्यात अशुभ दिवस म्हणजे रविवार नख कापण्यासाठी हा मानला जात असतो. तर हे असे काही नख कापण्याबद्दल कुठल्या वारी कापले पाहिजे, कुठल्या दिवशी कापले नाही पाहिजे, हे संपूर्ण नियम अटी हे आपल्याला पाळणं, हे नियम पाळणं तेवढंच गरजेचं असतं. हे बघा, हे पाळून काही तुम्हाला मोठं काही मिळणार आहे असं नाही म्हणत, पण आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला एक आपली नशिबाची साथ लागत असते, आपलं लक जे लागत असतं ना, तर ते ह्या गोष्टींमधून मिळत असतं. हे असे नियम पाळल्यामुळे मिळत असतं. त्यामुळे तुम्ही आवर्जून काही दिवस असा हे नियम पाळून बघा आणि त्यानंतर स्वतः अनुभव घ्या. तर अशी ही छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वसलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shree Swami samarth.